Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पुढील तीन दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीटची शक्यता, या जिल्ह्यांना हवामान खात्याचा इशारा. गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यातील हवामानात लक्षणीय बदल झाला आहे. उत्तर भारतात पश्चिमेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे पुढील तीन दिवस राज्यात विविध ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे पुढील तीन दिवस शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवस हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला आहे. राज्याच्या बहुतांश भागात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येत्या काही तासात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने आज अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या चार जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. परभणी, हिंगोली, नांदेड आणि गोंदिया जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. येत्या काही तासात संबंधित जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. याशिवाय पुणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, नाशिक, जळगाव, अहमदनगर, जालना, औरंगाबाद, बीड, लातूर, उस्मानाबादसह बारा जिल्ह्यात ढगाळ हवामानाची नोंद करण्यात आली आहे. संबंधित जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. राज्यात उद्या आणि परवाचा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात उद्या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कमी अधिक प्रमाणात हीच परिस्थिती मंगळवारीही कायम राहणार आहे. सध्या हवामान विभागाने सांगितल्यानुसार उत्तर भारतात पश्चिमी वाऱ्याचा विक्षोभ सुरू आहे. त्यामुळे अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात आर्द्रता निर्माण होत आहे. पुढील चार ते पाच दिवस ही स्थिती कायम राहणार आहे. याशिवाय अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या जोरदार वाऱ्यामुळे वायव्य आणि मध्य भारतात नऊ ते तेरा जानेवारी दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील तीन दिवस मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.